खानदेशातून भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी आणि त्यांचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आपण मुंबई प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर उभो आहोत. ज्येष्ठ नेते अरविंद जाधव, प्राध्यापक अरविंद जाधव सर आपल्यासोबत आहेत. जाधव सर, खऱ्या अर्थाने महायुतीच्या संपूर्ण खानदेशामध्ये फार मोठा बोलबाला राहिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे युवा आमदार म्हणून धुळे ग्रामीणमध्ये जे निवडून आले ते राघवेंद्र भदाणे पाटील, अर्थातच रामदादा भदाणे पाटील यांच्या विजयामध्ये आपण सर्वजण प्रचंड मेहनत घेतलेली आहे. आज भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व असं यश मिळालेलं आहे आणि त्याचीच पावती म्हणून आज देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. काय सांगाल?
फार मनापासून आनंद होतोय. या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, सामान्य माणसांचा आणि माता भगिनींचा सन्मान ज्या आमच्या नेत्यानं वाढवला ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान होत आहेत. याचा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना फार मनापासून आनंद आहे.
पूर्वी असं सांगितलं जात होतं की भारतीय जनता पार्टी ही फक्त आणि फक्त शिस्त आहे, पण आता केवळ शिस्त हाच गुण नाही, तर शिस्तीसोबत कार्यकर्त्यांचं संघटन, त्यांचं विलक्षण नेतृत्व, मग तो युवा असेल किंवा ज्येष्ठ असेल, या सर्वांचा संगनमत जे आहे, ज्याला आपण मोठ बांधणी म्हणतो, ते अत्यंत प्रगल्भ पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्राच्या नेतृत्वाने दाखवून दिलेले आहे. मग देवेंद्र फडणवीस असतील किंवा बावनकुळे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आज जो काही यशाची गवसणी तुम्ही घालू शकता, याचं नेमकं रहस्य काय सांगू शकता?
मुळात लोकसभेच्या पराभवानंतर या महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बूथ लेवलपासून, बूथ प्रमुख असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, संघटन बांधणी करत असताना मग तो पन्ना प्रमुख असेल, पेज प्रमुख असेल, या सगळ्यांनी अत्यंत सुरेख अशा प्रकारचं काम केलं. आणि आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं संख्याबळ, दैदिप्यमान अशा प्रकारचा विजय महाराष्ट्रामध्ये जो खेचून आणला तो भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रितरित्या, सामूहिकरित्या जे काम केलं त्याला एक वेगळ्या प्रकारचं यश आज मिळताना दिसतं.